हाय मित्रांनो, मी आलोय रानात आणि मैत्रिणींनो, खूप अ, वातावरण आज झालंय आता असं ढगाळ ढुगाळ येते, टिपकं चार टिपकं पडते आणि बंद होते. विषय झालाय खोल आणि छकबा धुतोय पाय. छकबाला बोलला हाका मारू मारू रानात. होय भाऊ, <laughs> आय म्हणलं का सुट्टी झाली तरी गडी कोळापतोय, म्हणलं घरी बोलवा. आणायचं होतं होय. हां हां, इधर हे एक हात पाय धुतोय. चिकूल लागला का आज पायाला शितोडा आला, ती पाय भरलो सगळं. लय बी येईना, घरी बी येईना. आज झाकून आलंय का जरा. हम्म आज आ- वातावरण जरा झालंय, वातावरण झाकून आलंय. गुरं यायचं झालंय टाइम. मस्त पैकी मस्त पैकी मस्त पैकी. आणि चाललंय अशा प्रकारे नियोजन. कोण नाही घरी, असं विशेष कुछ भी नाही. अनुभव बसला तिकडे, इथं गँग बसलंय. हो का? बघितलं का? चला मित्रांनो, विशेष गोष्ट म्हणजे आकाने यायला टाकलं शेरडांना आणि आमच्या गडी काय करतात तुम्हाला धावतो. चला, व्हिडिओ नको बंद कराय, नॉन स्टॉप चालून द्यायचा उगे दानका काय असेल ती दानका. ट्रॅक्टरला जरा रेस्टच आहे आता, थोडी रेस्ट. दोन महिने दोन महिने रेस्ट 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 इधर लगाया रेस्ट मेस्ट में. ये देखो किती राडा केलाय, कळते खानला काय. हा गुरं आल्यात, सर म्हणतात गुरं आल्यात, गुरं आल्यात, आल्यात वाटतंय. हे काय खायचं बंद करेल? नाही करणार मी बंद, तुम्ही बांधा आता. हो काही इथं कोंबड्या काय खायचं ते कोण असतो, सुग्रास खात्या, सुग्रास शिल्लक राहिलं काय यांचं गव्हाणीत. मित्रांनो, काही पण धावण्याचा प्रयत्न नाही, जे आहे ते धावण्याचा प्रयत्न. आणि तुम्हाला अनुभव शिकायला सीन धावतो. तिथं बसल्या तो जेवणी अनुभव बसला बेथडाला टेकून. असा विषय चाललाय हो का असं.
आणि तुम्हाला आमची कुळपी धावतो तो ते पोल चेकायला दिसले का? वर आलो इथं, एवढं तुकडं राहिले. विषय एंड, विषय झाला एंड. ए कुठशी का आल्यात? होय बाया, कुठशी का आले तर गुरं टाकी पैसे आल्यात. तुम्हाला एंट्री धावतो डायरेक्ट खास दिस. कुठं या? कोणाला फोन लावलाय काय कळा नाही. लईच फोन लावलेत आज पोराला. सो आमच्या राजोबा सोन्याला फोन लावतात, कवायचं आणि कवायचं करतात, काही कळाना न वळाना. आमचा बघा इथं बी भरपूर गावात झाले उडदात उडदात. आणि मम्मीची आणि वहिनीच्या गप्पा चालू आहेत. तो दिसले कसं आहे विषय. चला मित्रांनो, तुम्हाला एंट्री धावतो गुरांच्या. एक आले बघा, तो डॉन आला एक. डॉन कुंकड गेला, आला आला आला. हो का आली टीम आलेली आहे. कशी बघ, सोपं ना गँग शेडमध्ये शिरते आता हळूहळू हळूहळू. तुम्हाला दावायसाठी थांबलो इथं. हो चला परत काढतो राहिलेला व्हिडिओ. हाय मित्रांनो, गुरं झाल्यात बांधून, कालवडी राहिल्यात. आबाला म्हणलं तुम्ही बांधा आता, मला झाला उशीर व्हिडिओ काढायला, कामामुळं रोज जुळा नाही खेळ. हा काही अशी उभा आहेत गँग. बंद केलता, दोन तीन गाया बांधल्या, केला सुरू. काय करता मग विषय. आबाच सांगतात माळाचा. मेंढरावाली गेली सकाळी, म्हणलं त्यांना जावा. मित्रांनो आधीच पावसाने लागले जळायला, पाऊस नाही ती आणि ती देते ताप. कुंकड गेले आबा मग? होय
इकडं पुढं वाटायला बघा.
मग पट्टीने कॅनेलने गेली का?
सूर्य डाव्या कुठं उठायचं.
हा तिकडे चांगला तर उतार त्यांना, दुसरं कुठं उतरायचं तवा.
बावड्या आज बरा पावला होता. म्हणलं येतोय का नाही, पण आला म्हणायचं. भाऊ चाललंय आवाज खालोडी
मग बारीक गोष्ट झाली गाडी तयार नाही.
गोचिड झाल्यात. दोन लावा म्हणतोय तुम्हाला, दोन दिवस झाला औषध तुम्ही ते सोडताय. हा
लाईट हाय का नाही सकाळी?
मग काय पहाटे चार ते बारा लाईट, सकाळनं लाईट आहे बारा वाजता थ्री फिजन. हा
आषाढ आहे की डबा हाय अजून अर्धा.
हा मग लावायचं कावा मग? गोचिड झाल्यात मरणाची किती बिन.
आता दिवशी डोळ्याला वाजल्या बारा दोन चार बार लाईट गेली आहे.
अरे ती काय होतंय, सिंगल फेज दिवसा लाईट असली ना बा, ते सुटक्यामुळं काय होतंय, मांस सुटका वापरतात, त्यामुळं मित्रांनो लाईट ट्रिप होती सारखी. विषय दुसरा काय नाही.
आता पुराण खातं वाढत नाही गड्या आहे.
आमचा चेक बॉ बसलाय, वहिनी ती गप्पा हाणतात काहीतरी वाटतं विशेष गोष्टीवर विशेष गप्पा. आज ऊनच पडलं नाही आणि कसं वाळण? आबा म्हणतात खाल्लं का वाळलं नाही का यांचं. ऊनच पडलं नाही सकाळ दरम्यान, वाळायचा काय संबंधच येत नाही. तीन वाजता वाटलं चांगला टिपका आबा येईन, पण काय नाही राव. हा होय लागलं होतं यायला, पण परत बंद झालं. काय करावं मित्रांनो, पाऊस येईना, दहाना आल्यात.
अरे इकडे ये रे, हे हो हो.
हा तिकडून हो का, थांब. या मित्रांनो आमचं एक वासरू गवत नाही. हा धरा गवत गवलं गवलं त्या तोंडाला धरून देत नाही. त्याला काय होतं काय माहित, तोंडाला धराय गेले. होय आबा, ईशनीला हलकं आबा म्हणते जरा.
त्याला वाटतं लय घालतोय का तू होतोय.
<laughs> त्याला आबा आपण ह्याला शेवट सगळ्यात उशीर उशीर होते ना येसन.
हम्म.
अहो का ह्या वासराला टोचिलं सगळ्यात उशीर येसन येसन त्याला चालता तिवा. मग तिवा झाल्या मग आम्ही आबानी म्हणलं दगड लगेच टोचवायला. येसन टोचवल्यावर वासरे खराब होत्यात, त्यामुळे लीट टोचवली होती येसन. काय आलंय असं झालंय वातावरण झापूक झुपूक मध्ये. आणि कोंबड्या चौकराचा धंदा चालू आहे. हो तो दिसलं कुठे पशी. ही तळवट बांधला इकडे कोंबड्या जाऊ नाही, पण त्या तळवटाच्या फटक्या बघूयात ना कोंबड्या पलीकडे जातात. तर नेटचं कापड आणायचे, करमाळ्याला जायचंय. तो आता उद्या काम होईल माझं, परवा दिवशी जायला येईन, उद्या परवा दिवशी आणायचे मग कापड एकदा ठोकलं की खेळ मारून की ओकेच.
झापूक झुपूक मध्ये आवाज झाले नियोजन. आवाज आडून घेतात. ओलं झालंय मित्रांनो भरपूर. आज काय वाळलं नाही. विषय खोल झालेला आहे. आणि तिकडं मागे ती तेव्हा तिकडं रोडवर दिसत होतं मला बसलेली दिसली. कालवा करते. आता कालवा कालवा नुसता कालवा कालवा. चला, झालाय दहा मिनिटाचा व्हिडिओ. आता मला करावं वाटतं एंड. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सकाळच्या भागात. हो का, आवाज चालली झालं वाटत. चला, बाय बाय.